देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देश आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हा प्रगती करतो आणि ह्या प्रगतीच्या दृष्टिकोनातनं फ्रेंड्स एक्झिबिशनच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी एक प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करतो आहोत तीन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर ह्या तीन दिवसामध्ये आपण या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे या प्रदर्शनामध्ये आपण सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेवढे काही वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत त्या डिपार्टमेंटचे या ठिकाणी स्टॉल्सचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आपलं शिवतीर्थ जेजग्राऊंड हे जे काही मैदान आहे त्या मैदानावर सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत हे प्रदर्शन असणारे खुलं असणारे आणि बिना म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याचं शुल्क आपण आकारणार नाही आहोत ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय आपल्या माननीय मंत्रिमधे गिरीश महाजन आपले पालकमंत्री गुलाब भाऊ तसेच सावकरे साहेब आपल्या केंद्रीय मंत्री रक्षाताई आपले आमदार राजमाबा भोळे मगदा चौहान आणि सगळे आमदार किशोर अप्पा असतील दादा असतील या ठिकाणी अमोलदादा असतील हे सगळे यांच्या माध्यमातून ह्या प्रदर्शनाचं आपण या ठिकाणी उद्घाटन करणार हो। आहोत या कार्यक्रमाचं खरं म्हणजे आकर्षण आहे की येणारी जी काही पिढी आहे त्याला आणि आपल्या लोकसभा क्षेत्रातील सगळ्या लोकांना की सेंट्रल गव्हर्नमेंट कशा पद्धतीने चालतं त्याच्याबरोबर डिपार्टमेंट्स कोणत्या कोणत्या योजना राबवतात त्या योजना जर लोकांना या ठिकाणी ह्याची त्याही ह्याची डोळ्या बघता आल्या आणि त्याची माहिती जर त्यांना एका जागी एका छताखाली जर मिळाली तर खऱ्या अर्थाने आपला देश कशा पद्धतीने प्रगती करतो आहे काम करतो होतंय हे लोकांपर्यंत पोहोचावं ह्या दृष्टिकोनातनं आपल्या अखिल श्रीनिवासन ह्या आपल्या संस्थेच्या संचालिका आहेत त्यांच्या माध्यमातून देशभरामध्ये त्यांनी अशा वेगवेगळ्या प्रदर्शनाचं आयोजन त्या ठिकाणी केलं आहे